मित्रांनो, माझं नाव गजानन हनुमंत वाघमारे. मी तुम्हाला एक अशी औषधी सांगत आहे आणि ही औषधी खूप लाभदायी आहे आणि हे याचा उपयोग तुम्ही कोणी पण करू शकता. एक प्रकारची टॉनिक समजून करा, कारण तर मित्रांनो हे औषध इतकं रामबाण आहे, याचा भरपूर लोक पुरातनपासून लाभ घेत आले, आत्तापर्यंत पण याचा लाभ चालू आहे मित्रांनो. आणि ही वस्तू मित्रांनो बाजारामध्ये पुन्हा विकत मिळते. तर तुम्ही तुमच्या पूर्ण जॉईंटमध्ये सुजन आणि अंग दुखणे, कंबर दुखणे, कंबरमध्ये गॅप पडणे असा काही प्रकार असेल तर तुम्हाला लगेच एकदम जबरदस्त औषध सांगत आहे मी. तर याचा शंभर टक्के फरक पडते मित्रांनो. किती बी शरीरामध्ये पेन पेन झा होणं आणि मुक्का मार लागणं, ज हड्डी लवकर न जुळणं किंवा आपल्या अंगामध्ये वाताचा प्रकार राहणं, सारखे हातपाय दुखणं असा जर प्रकार असेल तर त्याला हे औषध तुम्हाला शक एकदम शक्तिवर्धक आणि रामबाण आहे. तर मित्रांनो हे झाड आहे गुहिऱ्याचं, हे बघून घ्या मित्रांनो, खूप भरपूर मोठं असते आणि याचे भरपूर मोठं पानंसुद्धा असते आणि याला गुहिरा असं म्हणतात. कोणी आमच्या भागामध्ये, आम्ही महाराष्ट्रामध्ये याला कुरकुंजीचं झाड असं म्हणतात. याला एकदम छोटे छोटे फळं येतात, त्याच्यामुळं आम्ही कुरकुंजी असं म्हणतो आणि काही भाषामध्ये याला गुहिरा असं म्हणतात. हे जंगल ठिकाणी झाड असते मित्रांनो, असं शेतीच्या ठिकाणी एकदम कमी प्रमाणात मिळते आणि याचे भरपूर लोक याचा लाभ घेतात. आणि याच्यावर असे सांगायचं म्हणलं तर याच्यावर खूप काही औषधी बन बनल्या जाते, पण मी तुम्हाला अगोदर या झाडावर मी व्हिडिओ टाकलेला आहे उन्हाळीसाठी, पण त्यासाठी मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवून टाकत आहे. तर मित्रांनो बघा, हे आहे गुहिरा. याचं झाड भरपूर मोठं असते आणि तुम्ही या झाडाचा कसा लाभ घ्यायचा तुम्हाला मी सांगतो. हे आता झाड कमसे कम बूड खूप भरपूर मोठं आहे आणि तुम्ही जर याला झाडाला तुम्ही जर क्रॅश पाडली, याला कुऱ्हाडीनं जर क्रॅश पडली, याच्यामधून डीक बाहेर निघते. डीक म्हणजे गोंद, गोंद जे बाहेर निघते या गोंदाचा तुम्ही उपयोग घेऊ शकता. आणि ही गोंद जे बाहेर निघलेली गोंद आहे तुम्ही घरी नेऊन तुम्ही रोज जर अर्धा चम्मच जर दुधामध्ये किंवा ताकामध्ये जर घेतली, तुमची वाताचा प्रकार जेवढाही असला त्यानं लगेच कमी होते मित्रांनो. कमरेला जिथं कुठं सूजन असेल पायामध्ये तिथं जर तुम्ही याचा लेप करून जर लावला तर ते तिथली जखमसुद्धा अंदरची सुकवते मित्रांनो. इतकी ताकद आहे याच्यामध्ये. आयुर्वेदिक दुकानामध्ये याचा डीक पण विकत भेटते आणि हे डीक विकत घेऊन तळून जी लेडीज डिलिव्हरी होते त्या लेडीजसाठी या डिकाचा उपयोग करते, तर कंबर शरीर न दुखण्यासाठी तर या डिकाचा उपयोग केला जात होता पहिले पुरातनपासून. तर तुम्ही याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो, कोणी पण घेऊ शकते. स्टॅमिना खूप असते औषधामध्ये, लेडीज घेऊ शकते, जेंट्स घेऊ शकते आणि याचा भरपूर लाभ भेटते मित्रांनो. कारण तर तुमचं शरीर बिलकुल पेन होणार नाही आणि शरीर एकदम तंदुरुस्त राहील आणि स्टॅमिना बाज शरीर राहील आणि कुठेही सुजन शरीरामध्ये असली तर लगेच उतरून जाईल मित्रांनो. तर या गोष्टीचा तुम्ही या औषधाचा लाभ घ्या. आता तर सध्या इथली गोंद निघालेली नाही आहे इथं, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे.
तर तुम्ही मी सांगल्याप्रमाणे जर तुम्ही उपयोग केला तर तुम्हाला नक्की लाभ मिळेल मित्रांनो. तर तुम्हाला असेच औषधी असेच व्हिडिओ तुम्हाला जर टाकत असेल लागत लागत असेल तर तुम्ही कोणत्या बिमारीवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तर मला तुम्ही सांगा. मी तुम्हाला माझ्याकडे जी जितकी माहिती आहे मी तितकी माहिती तुम्हाला शेअर करीन आणि कोणाचा बी फायदा होईल. तर मित्रांनो धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.